नमस्कार, मी मोहम्मद सिकंदर, हिंदू बातमीपत्रात स्वागत. बातमी आहे आगामी विधानसभा निवडणुकीच्या संदर्भात. आगामी विधानसभा निवडणुकीच्या संदर्भात लोहा कंधार विधानसभा मतदारसंघातून इच्छुक उमेदवारांची संख्या वाढत आहे. माळापुरी सर्कलचे माजी जिल्हा परिषद सदस्य चंद्रसेन पाटील हे वंचित बहुजन आघाडीकडून विधानसभेची निवडणूक लढवणार असल्याची दिलखुलास चर्चा Hindvi Banaचे संपादक माधव भालेराव यांच्याशी बोलताना दिली आहे. पाहूया काय म्हणाले चंद्रसेन पाटील.
मी माधव भालेराव, Hindvi Banaच्या दिलखुलास विशेष कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. आज आपल्यासोबत माजी जिल्हा परिषद सदस्य आणि संभाव्य उमेदवार आहेत वंचित बहुजन आघाडीचे, अ, त्यांच्याशी आपण दिलखुलास अशी चर्चा करणार आहात. अ, भाऊ नमस्कार.
नमस्कार.
Hindvi Banaमध्ये आपलं स्वागत आहे. भाऊ, आपण मुलाखतीच्या सुरुवातीला आपली राजकीय पार्श्वभूमी काय आहे, आपले म्हणजे राजकारणामध्ये येण्याच्या अगोदर तुमचे अ, घरूनच राजकीय वारसा आहे की तुम्ही स्वतःचा वारसा तुम्ही स्वतः निर्माण केला?
नाही, मला राजकारणामध्ये तसं म्हणलं तर आजोबापासूनचा वारसा लाभलेला आहे. ज्यावेळेस पहिली कंधार पंचायत समितीची झालेली आहे त्यावेळेस माझे आजोबा कैलासवासी व्यंकटराव गुंडेराव पाटील हे त्यावेळेस उपसभापती म्हणून दहा वर्ष राहिलेले आहेत. त्यामुळं मला हे घरामध्येच राजकारणाचे बाळकडू मिळालेले आहेत आणि आजोबा हे त्यावेळेस सक्रिय राजकारणामध्ये होते. त्यानंतर वडील पण सामाजिक कार्यामध्ये किंवा राजकारणामध्ये डायरेक्ट जरी संबंध नसेल तरी तो चांगल्या चळवळीमध्ये काम केलेलं आहे. आणि मी जवळपास तेरा चौदा वर्षापासून राजकारणामध्ये काम करत आहे. मी जर आपल्याला सांगायचं असेल तर मी वेल एज्युकेटेड आहे. मी बारावीला राज्यामध्ये आठवा होतो. विद्या ग्रॅज्युएशनला पण विद्यापीठामध्ये पहिला आलेला आहे. आणि माझं जे लॉचं शिक्षण झालेलं आहे ते भारतातल्या एक नंबरच्या कॉलेजला म्हणजे I L S law college Pune येथे झालेलं आहे. त्यामुळे मला राजकीय तसेच शैक्षणिक वारसा घरातूनच मिळालेला आहे.
शैक्षणिक काम करत असताना तुम्ही राजकारणामध्ये कधी सक्रिय झालात?
नाही, शैक्षणिक काम करत असताना मी राजकारणामध्ये सक्रिय नव्हतो. माझं लॉचं शिक्षण चालू असताना मी या भागामध्ये त्यावेळेस शंकरअण्णा धोंडगे साहेबांच्या विधानसभेला उभं टाकलेले होते, त्यावेळेसपासून मी राजकारणामध्ये सक्रिय झालेलो आहे.
जिल्हा परिषद निवडणूक लढवण्याचा तुम्ही निर्णय घेतला आणि त्या निवडणुकीमध्ये तुम्हाला यश आलं. या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये तुम्ही तुमच्या सर्कलमध्ये असे विकासाच्या दृष्टीतून कोणकोणती कामे केली?
नाही, मला आपल्याला सांगायला अतिशय आनंद होतो की माझा जो पाच वर्षाचा जिल्हा परिषदचा कार्यकाळ राहिलेला आहे, प्रत्येक गावामध्ये गावाच्या जे भौगोलिक समस्या आहेत किंवा ज्या अडीअडचणी आहेत त्या निश्चितच मी सोडवण्याचं काम केलेलं आहे. मला आपल्याला सांगायला आनंद होतो की इतर सदस्यापेक्षा किंवा अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये माझ्या सर्कलमध्ये कामं झालेले आहे. असं एकही गाव नाही की तिथं काम झालेलं नाही असं.
भाऊ, आपण गेल्या चार वर्षापासून आमदार श्यामसुंदर शिंदे यांच्यासोबत काम करत आहात. असं बोलल्या जाते की त्यांच्या माध्यमातून तुम्हाला आर्थिक मोठा फायदा झाला आहे. असं असताना तुम्ही त्यांच्या खूप जवळीक होतात, परंतु ऐन वेळेला तुम्ही त्यांना सोडण्याचा का निर्णय घेतला?
नाही, आपल्याला सर्वांना माहितच आहे की मी मागच्या विधानसभेच्या निवडणुकीपासून आमदार श्यामसुंदर शिंदे साहेबांच्या सोबत आहे. त्यांना विधानसभेला निवडून आणण्यामध्ये माझा वाटा राहिलेला आहे. त्यांना जास्तीत जास्त मताधिक्य कसं त्या माझ्या भागामधून मिळेल याच्यासाठी मी प्रयत्न केलेला आहे. तेव्हापासून मी त्यांच्यासोबत होतो. आपण जो आर्थिक फायदा त्यांच्याकडून केला मिळाला असं म्हणताय त्याबद्दल मी आपल्याला सांगू इच्छितो की मी जेव्हापासून राजकारणात आलेलो आहे तेव्हापासून कधीही गुत्तेदारी केलेली नाही. जर एखादे आमदार आमदार साहेबाकडून जर आर्थिक फायदा मिळवायचा असेल तर एकतर गुत्तेदारी करावी लागते किंवा काही अधिकाऱ्यांच्या बदल्या घेऊन त्याच्यामधून दोन रुपये कमवल्या जाते. पण या दोन्हीही म्हणजे गुत्तेदारीपासूनही किंवा अशा एखाद्या अधिकाऱ्याची बदली करण्यापासूनही मी दूर राहिलेलो आहे. त्यामुळं त्यांच्याकडून आर्थिक फायदा मिळवण्याचा प्रश्नच नाही आहे.
पण सोबत असताना अचानक असं काय घडलं की तुम्ही त्यांना एकदम सोडण्याचा निर्णय घेतला?
नाही, मी मुळामध्ये माळाकोळी जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून आलेला आहे, सर्वसाधारण प्रवर्गातून आलेला आहे. आणि आपण आजची परिस्थिती जर पाहिली तर मागच्या लोकसभेमध्ये आमचे जे बहुजनाचे नेते आहेत त्या ठिकाणी माननीय पंकजाताई मुंडे असतील किंवा जानकर साहेब असतील, हे कशा प्रकारे पराभूत झाले याचं सर्व महाराष्ट्राला माहिती आहे. त्यामुळं कुठंतरी ओबीसी बांधवामध्ये एक आक्रोश निर्माण झालेला आहे आणि माझं जिल्हा परिषद सदस्य सर्कल हे पूर्ण बहुतांश ओबीसी सर्कल आहे. त्यामुळे सर्व ओबीसी बांधवाच्या भावनेतून मला हा निर्णय घ्यावा लागलेला आहे.
तुम्ही जिल्हा परिषद चे सदस्य आहात आणि तुम्ही येणाऱ्या निवडणुकीमध्ये आता स्वप्न तुम्ही सभापती होण्याचे स्वप्न बघावे, परंतु एकदमच विधानसभा निवडणूक लढवण्याचा का निर्णय घेतला?
नाही, असं नाही. मी तर मुळामध्ये उपसरपंचापासून आज जिल्हा परिषद सदस्यापर्यंत आलेलो आहोत. पण आपण महाराष्ट्रामध्ये बरेचसे उदाहरण जर बघितले की अचानक आमदार पण झालेले आहेत. सभापती व्हावं नंतर आमदार व्हावं हे गोष्टी होत नाहीत. कारण आज सर्व ओबीसी बांधवांच्या मनामध्ये भावना आहे की मी ही विधानसभेची निवडणूक लढवावी, त्यामुळे मी ओबीसी बांधवाच्या आग्रह खास तर हा निर्णय घेत आहे.
परंतु ओबीसी म्हटल्याच्या नंतर अनेक आहेत, शिवाभाऊ नरंगले आहेत, गजानन सूर्यवंशी आहेत, तिकडून संजय पवार सर आहेत, मनोहर धोंडे सर आहेत, एवढे ओबीसीचे नेते आहेत आणि तेही विधानसभा निवडणूक लढवण्याचे त्यांचेही प्रयत्न चालू आहेत. एवढ्या यांच्यामध्ये तुमची नेमकी डाळ शिजेल असं तुम्हाला वाटते का?
नाही, ओबीसी मध्ये आपण म्हणल्याप्रमाणे ही स्पर्धा आहे, ही अतिशय ओबीसी समाजासाठी चांगली बाब आहे. पण आमच्यामध्ये निकोप स्पर्धा नाही, निकोप स्पर्धा आहे आताच असा नाही. कारण आम्ही सर्व जे आज इच्छुक उमेदवार ओबीसी मधून आहेत ते सर्व आम्ही बसून निर्णय घेऊ की बाबा आमच्यामधून कोणीतरी एक राहील किंवा आमच्या एकाही ओबीसी इच्छुक उमेदवारामध्ये आमचे मतभेद बिलकुलही नाही. आज जे ओबीसी बांधव किंवा ओबीसी समाज म्हणून जो काही निर्णय घेतील तो आमचे आम्ही सर्वजण मिळून त्याचं स्वागत करून एक उमेदवार आमच्यापैकी राहील.
वंचित बहुजन आघाडीचं जर आपण बघितलं तर माळाकोळीला बाळासाहेब आंबेडकर यांची सभा झाली आणि आता सध्या ओबीसी मधून वंचित बहुजन आघाडीकडून शिवाभाऊ नरंगले, गजानन सूर्यवंशी आणि संजय पवार आणि तुम्ही इच्छुक आहेत, परंतु सर्वात जास्त आघाडीवर तुम्ही दिसत आहात. उद्या जर उमेदवारी जर चौघापैकी इतर दुसऱ्यांना कोणाला सुटली तर तुमची भूमिका नेमकी काय राहणार आहे?
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेब असतील किंवा या ठिकाणचा लोहा आणि कंधारमधील ओबीसी बांधव असतील, हे दोन्ही मिळून जो निर्णय घेईल तो मला मान्य असेल आणि त्यांनी जो उमेदवार देतील त्या उमेदवाराच्या पाठीमागे मला सर्व बाजूने मी सक्षमपणे त्यांच्या पाठीमागे राहणार आहे.
कंधार लोह्याची जर निवडणुकीचं चित्र जर आपण बघितलं तर या ठिकाणी पैसा हा एक खूप महत्वाचा पॅटर्न आहे आणि ही निवडणूक लढवायचं असेल तर सर्व जे उमेदवार आहेत हे सर्व उमेदवार हे समोर धनदांडगे येणार आहेत, त्यांच्यासोबत एक ओबीसी उमेदवार कशा पद्धतीनं टसल देणार आहे आणि सर्व ओबीसी एकत्र येईल असं तुम्हाला वाटते का?
नाही, आता अगोदरच्या ओबीसी चळवळीमध्ये आणि आताच्या ओबीसी चळवळीमध्ये निश्चित असे बदल झालेला आहे आणि ओबीसी समाजामध्ये एक अतिशय चांगल्या प्रकारे चळवळ निर्माण होऊन यावेळेसचा लोहा कंधारचा आमदार हा ओबीसीच झाला पाहिजे हा त्यांनी निश्चय केलेला आहे. आणि राहिला आपल्या मतदारसंघामध्ये आर्थिक बाजू, तर मी सर्व बाजूने सहा आमदार आमदंड सर्वपणे सक्षमपणे ही निवडणूक निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुमचा विकासाच्या संदर्भामध्ये काय अजेंडा राहणार आहे?
नाही, आपल्या मुळामध्ये आपल्याला सांगायचं म्हणलं तर आपला लोहा आणि कंधार माग विकासाच्या बाबतीमध्ये खूप मागे राहिलेला आहे. इंडस्ट्रियल एरिया असेल किंवा इरिगेशन असेल यामध्ये बऱ्याचशा बाबीमध्ये आपण मागे आहोत. त्या निश्चितच येणाऱ्या काळामध्ये कशा या याची सुविधा निर्माण होतील किंवा आपल्या तालुक्याचा आपल्या विधानसभा मतदारसंघाचा कसा विकास होईल यासाठी प्रयत्न करावा लागणार आहे.
धन्यवाद भाऊ.